सात्यानं गेल्या काही दिवसांपासून बीडमध्ये हो समाज माध्यमांवरती काही व्हिडिओ व्हायरल आहेत सातत्यानं एकमेकांना मारहाणीचे व्हिडिओ व्हायरल होत आहेत कधी संदीप क्षीरसागरांचे कार्यकर्ते असतील कधी दसांचे कार्यकर्ते असतील सातत्यानं हा प्रकार पुढे येतोय या सगळ्या प्रकरणावरती काय भूमिका आपली असणार आहे माझी भूमिका कन्सिस्टंट असते मी पूर्णपणे कुठल्याही क्राईमच्या विरोधात आहे कोणीही तो कार्यकर्ता असेल नेता असेल सहकारी असेल पदाधिकारी असेल कुठल्याही पक्षाचा असेल झिरो टॉलरन्स अगेन्स्ट क्राईम हा पहिला मुद्दा आणि दुसरा बीडमध्ये गेले पाच वर्ष म्हणजे दोन हजार एकोणीसपासूनची मी पुण्याच्या पालकमंत्री आणि जे आता बीडचे पण पालकमंत्री आहेत त्यांना आहे मी विनंती केलेली आहे की त्यांनी एक वर्षाची इन्क्वायरी लावलेली आहे बीडची मी त्यांना विनंती केलेली आहे पत्रही लिहिलेलं आहे की त्यांनी पूर्णपणे पाच वर्ष दोन हजार एकोणीसपासून आजपर्यंत बीडमधले सगळ्या पोलीस यंत्रणा असेल किंवा तिथली डी पी डी सी असेल या सगळ्याची किंवा तिथले कॉन्ट्रॅक्ट्स असतील या सगळ्याची पारदर्शकपणे इन्क्वायरी झाली पाहिजे आणि राज्याला कळलं पाहिजे मग तो संतोष भाऊची क्रूर हत्या असेल किंवा महादेव मुंडेंची हत्या असेल आणि तुमच्याच चॅनलवर मी पाहिलं की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री जे गृहमंत्रीही आहेत त्यांनीच स्वतः ऑन रेकॉर्ड सांगितलं आहे की दीडशेहून का दोनशे लोकं असे आहेत महाराष्ट्र मला एक्झॅक्ट नंबर नाही माहिती पण खूप मोठा नंबर आहे तो की त्या नंबरचे त्या इतके लोक गायब आहेत म्हणजे त्याच्यामुळे हे, हे धक्कादायक आहे की इतके वर्ष सहा वर्ष इथल्या नेतृत्वाने ज्या पद्धतीने तो क्राईम वाढू दिला त्याच्यामुळे जो सुरेश धसांचा शब्द आहे आकाच्या आकाचा आका हे कोण सगळे आका आहेत आणि त्यांची आका कोण आहेत हे महाराष्ट्राला पारदर्शकपणे कळलं